त्यांचा आवाज सुद्धा सुरेख आहे, छान गातात बुवा. प्रत्येक गाण्याची कटिंग ही त्या गाण्याच्या चालीमध्येच देतात. तर विषयांची सुद्धा जी गाणी मी गाईन त्या विषयांच्या गाण्यांना कटिंग सुद्धा माझ्या चालीतच द्यावी ही माझी अपेक्षा आहे. या गाण्याची चाल आहे, मला सकाळी ग रोज विहारी ग रमाव वाटत, बुद्ध चरणी ग भीम चरणी ग नमाव वाटत. त्रास दिलास तिनं द्रौपदीने जो कुत्र्याला शाप दिलेला, कुत्र्याला, त्या कुत्र्याचा विषय गात आहे. त्रास दिलास तिला तिनं शाप दिला झाला साराच गोंगाट. त्रास दिलास तिला तिनं शाप दिला झाला साराच गोंगाट. अरे जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची करशील रस्त्यावर झेंगाट. जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची करतो रस्त्यावर झेंगाट.
जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची करशील रस्त्यावर झेंगाट. जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची करशील रस्त्यावर झेंगाट.
त्रास दिला तिला तिनं शाप दिला झाला साराच गोंगाट. त्रास दिला तिला तिनं शाप दिला झाला साराच गोंगाट.
जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची करशील रस्त्यावर झेंगाट. जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची करशील रस्त्यावर झेंगाट.
प्रीत सागरा हो हवा ही सोळा केली, त्याला जणू आज वाहू. कशी चूक झाली तुझी वेळ आली, केली द्रौपदीने ही दैना.
केली द्रौपदीने ही दैना, केली द्रौपदीने ही दैना.
शाप भोगतोस तू भीक मागतोस तू दुःख सांगतोस तुला रे येईना.
दुःख सांगताच तुला रे येईना, दुःख सांगताच तुला रे येईना.
कसल्या धावतोस तू मोठ्या हुशाऱ्या तुझा झाला या बोबाट. कसल्या धावतोस तू मोठ्या हुशाऱ्या तुझा झाला या बोबाट. ऐक कुत्र्या, बुवांना काय म्हणायचं नाहीये. त्या कुत्र्याला जो शाप दिलाय त्याला म्हणायचंय जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची, जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची करशील रस्त्यावर झेंगाट. जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची करतो रस्त्यावर झेंगाट.
जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची करशील रस्त्यावर झेंगाट. जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची करशील रस्त्यावर झेंगाट.
तिला तिला शाप दिला झाला साराच गोंगाट. त्रास दिलास तिला तिला शाप दिला झाला साराच गोंगाट.
जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची करशील रस्त्यावर झेंगाट. जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची करशील रस्त्यावर झेंगाट. जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची करशील रस्त्यावर झेंगाट. जात कुत्र्याची तुझी मुत्र्याची करशील रस्त्यावर झेंगाट.
बुवा शास्त्रशुद्ध पद्धतीने.